पावसाळा म्हटला की अनेक ठिकाणी शहरात पाणी साचताना दिसून येते व त्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत होते. बदलापूर पश्चिम येथील शिवपार्वती कॉम्प्लेक्स परिसरात अशीच एक समस्या रहिवाशांना उद्भवत होती. परंतु बहुजन मुक्ती पार्टीचे प्रदेशाध्यक्ष निलेश येवले व जागा मालक नारायण गोरे यांच्या मध्यस्थीने नाले सफाई करून तात्पुरता मार्ग पालिकामार्फत काढण्यात आला. या माध्यमांशी बोलताना निलेश येवले व स्थानिक रहिवाशांनी जागा मालक नारायण गोरे यांचे आभार व्यक्त केले. काय म्हणाले मान्यवर, पहा सविस्तर. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, ठळक वार्ता, बदलापूर.
पावसाळा म्हटलं की पाणी साचलं होतं परिसरामध्ये, परंतु आता तात्पुरता काय होईना या ठिकाणी पर्याय नेमका निघालेला आहे. कशा प्रकारे अभिनंदन कराल इतर मान्यवरांचं आणि एकंदरीत काय नेमका पर्याय निघाला?
तात्पुरत्या स्वरूपात पर्याय निघाला आहे आणि जागेचे मालक श्री नारायण गोरे साहेब आणि निलेश सर यांचे आम्ही सर्व सोसायटी आभार मानतो आणि माननीय आप्पासाहेब यांचे पण आम्ही आभार मानतो.
जगाचे मालिक.
तात्पुरत्या स्वरूपात मार्ग निघाला आहे, पण माझी अशी विनंती आहे की येणाऱ्या लवकरात लवकर काळात नगरपालिकेने याच्यामध्ये दखल घ्यावी आणि काय तो परमनंट काहीतरी याचा मार्ग काढावा, अशी माझी नगरपालिकेला विनंती आहे. धन्यवाद.
सर, बदलापूर पश्चिम येथील मांजर्ली परिसरात जर आपण पाहिलं तर नेहमीच पाणी साचतं, परंतु आता इथले स्थानिक असतील किंवा इथले रहिवासी असतील यांनी एक तोडगा काढलेला आहे. नेमकं काय प्रकरण होतं आणि अखेर काय यावरती तोडगा निघालेला आहे?
आपण आता सध्या इथे मांजर्ली या ठिकाणी चर्चच्या जवळील जे शिवपार्वती अपार्टमेंट आहे त्या ठिकाणी आहोत. मुळात त्याच्या पाठीमागच्या साईडला आहोत आणि त्या शिवपार्वतीमध्ये आपण पाहिलं असेल बऱ्याचशा न्यूज चॅनलमध्ये आपल्या माध्यमातून बातमी देण्यात आलेली की तिकडे ढोपरभर पाणी, अगदी गुडघेवर पाणी जे आहे ते साचलं असायचं. त्याचं कारण असं आहे की ड्रेनेजची व्यवस्था नाही आहे, ड्रेनेज ब्लॉक झालेलं आहे. आणि त्याचे कारण असं आहे की जे त्यांना प्लॅन दिले होते त्यावेळेला बिल्डिंग बांधताना या गोष्टींची काळजी घेतली गेली नव्हती. आणि आता इकडे जवळजवळ 5-6 सोसायटी आहेत, बरोबर? आणि ते DSR क्लासिकपासून ते इथे चर्चपर्यंत जवळजवळ 5-6 सोसायटी आहेत. त्यांचा जो निचरा आहे, त्याचं जे घाण पाणी आहे ते पाणी जाण्यासाठी, ड्रेनेज जाण्यासाठी व्यवस्था नव्हती. मग शेवटी ही व्यवस्था गोरे साहेब जे आहेत इथे, गोरे साहेबांचं पूर्ण नाव काय?
नारायण गोरे साहेब.
नारायण गोरे साहेब आहेत. त्यांच्या जागेतनं त्यांनी काढला होता, परंतु त्यांना इकडे काय डेव्हलपमेंट करायचं होतं त्यासाठी त्यांनी तो विझवला होता. परंतु सोसायटीच्या मेंबरच्या माध्यमातून जे न्यूज चॅनलवरती जे बातमी चालवली गेली किंवा इतर न्यूज चॅनलच्या माध्यमातून चालवली गेली, तो एक प्रकारचा अपप्रचार आहे. तो असा की हा नैसर्गिक नाला आहे आणि त्या जागा मालकांनी तो नैसर्गिक नाला थांबवले, ही चुकीची बातमी आहे. खरी बातमी अशी आहे की त्यांची ही जागा ही प्रायव्हेट आहे आणि त्या प्रायव्हेट जागेतून हा जो नाला आहे हा तात्पुरता स्वरूपात दिलेला आहे.
जागा नेमकी कोणाची आहे ही जी जागा?
नारायण गोरे साहेबांची जागा आहे आणि त्या जागेतनं त्यांनी आता आम्ही विनंती केल्याप्रमाणे नगरपालिकेचे इकडे अधिकारी आहेत आणि त्यांनी विनंती केल्याप्रमाणे मान दिलेला आहे त्या विनंतीला आणि या ठिकाणी त्यांनी ही जागा उपलब्ध करून दिलेली आहे. तात्पुरत्या स्वरूपात का असेना, परंतु त्यांनी हा जो निचारा आहे, हा जे घाण पाणी आहे, हे गटाराच्या माध्यमातून त्याचं नियोजन होण्यासाठी त्यांनी सहकार्य केलेलं आहे.
पावसाळा म्हटला की पाणी साचतं आणि अनेक लोक नागरिकांना त्रास होतात, परंतु आता या पुढाकाराने कुठेतरी या परिसरात पाणी साचणं कमी होईल.
हा निश्चित कमी होईल, परंतु आता हे काम पूर्ण झालेलं नाहीये. काल मी स्वतः इकडचे जे इंजिनियर निशिकांत पगारे साहेब आहेत त्यांची भेट घेतली. सोसायटीचे मेंबर्स आले होते 8-10 आणि त्यांच्या समवेत आम्ही मिटिंग घेतल्यानंतर आम्ही त्यांना विनंती केली आणि विनंती केल्यावरती त्यांनी आम्हाला सहकार्य करण्याची शाश्वती दाखवली आणि त्याप्रमाणे बोलल्याप्रमाणे निशिकांत पगारे साहेब या ठिकाणी आले सुद्धा आहे. तर जे पगारे साहेब या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जेसीबी घेऊन आलेले आहेत आणि जेसीबी घेऊन त्यांनी पूर्ण हे काम केलेलं आहे. मी सर्व सोसायटी मेंबरच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो की त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आहे. गोरे साहेबांनी चांगलं सहकार्य केलं, त्यांचेही मी आभार मानतो.
हा प्रश्न कायमस्वरूपी सुटलाय की तात्पुरता आहे?
आता सध्या बघा, प्रायव्हेट जागा असल्यामुळे त्यांनी त्यांच्या पुढच्या डेव्हलपमेंटच्या अनुषंगाने काही प्लॅन्स केलेले आहेत. तरी आपल्या सामाजिक बांधिलकी म्हणून गोरे साहेबांनी इथे त्यांनी परमिशन दाखवले, ही त्यांचा मोठेपण आहे. आणि मीनवाईल आम्ही काय केलेलं आहे, पगारे साहेबांनी त्यांना विनंती केली की भुयारी गटारची जी योजना आहे त्याच्या अंतर्गत या सोसायट्यांच्या ड्रेनेजची व्यवस्था करावी आणि त्यासाठी आम्ही पुन्हा पुढच्या आठवड्यात नगरपालिका मुख्याधिकारी माननीय गायकवाड साहेब आहेत, मारुती गायकवाड साहेब आहेत, त्यांची भेट घेणार आहोत आणि त्यांना लेखी निवेदन देणार आहोत की त्याची तुम्ही व्यवस्था कायमस्वरूपी करून द्यावी. आणि जर का नगरपालिका यांनी जर काळजी घेऊन किंवा आमच्या विनंतीला जर का ती विनंतीची दखल घेऊन जर का हे काम केलं नाही प्रायोरिटीवरती, तर आम्हाला नाविलाजस्तव बहुजन मुक्ती पार्टी आणि सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करावं लागेल.
कट.